मित्रांनो, आपण आहोत आता सध्या बोहर येथील वेताळ केसरी मैदानामध्ये. या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली ठरली ती म्हणजे चित्रा आणि त्याच्या जोडीला पळाला इंद्रा.
पाटील आणखी पाटील इंद्रा.
मित्रांनो, मुळशीकरांचा इंद्रा होता. अतिशय सुंदर बैलजोडी पळाली. दादा, काय सांगाल कशा पद्धतीने चित्रा आणि इंद्राचं नियोजन करण्यात आलं होतं? चालेल.
चित्राचं आणि इंद्राचं नियोजन परवा दिवशी आमच्या बैलाचे मालक आहेत विश्वजितदादा देशमुख, त्यांनी या बैलाचं नियोजन केलं होतं ह्या बैलाचं.
हां हां बरं बरं. आज गाडी कुणी चालवली?
आज गाडी ड्रायव्हर माळेगाव, हां त्यांनी आणली.
छोट्या ड्रायव्हर माळेगाव यांनी गाडी चालवली.
हां पायरा मागच्या मैदानात पण इंद्राचा फायनल इथं फायनल राहिलेला, ते पण आपण बैल दिलं.
म्हणजे पायरा पहिल्यांदाच झाला होता का दादा? बरं बरं.
दोन तीन मैदान हा पण बैल बोला होता, फक्त ही एक जोडी एकत्र पाळी मालकांची लय दिवसाची होती, ते आज पूर्ण झाली.
हां बरं बरं. आणि पहिल्यांदाच पळाले.
हां पहिल्यांदाच गाडी पाळली.
चित्रा असाच आहे का पहिल्यापासून?
हां असाच बैल.
जवळ अजिबात कुणाला येऊन देत नाही.
नाही नाही घरी खूप शांत असतो, फक्त मैदानात आला की जरा तापट स्वभाव होतो त्याचा.
हां, फक्त मैदानात आल्यानंतर तापट स्वभाव आहे. आज कसं मैदान कसं पार पडला वेताळ केसरी आयोजकांनी?
हां मैदान आयोजन नियोजन एकदम भारी होतं मैदानाचं.
हां हां.
सर्व समक्ष चिट्ट्या वाढल्या, कुठे चिटिंग नाही, काय नाही काय नाही, मैदान एक नंबर झालं.
आणि मैदान पळायला कसं आहे दादा? इथं काय ठराविकच मैदान होतात पाच सहा,
हां ह्या भागातलं तर एक नंबरची फाटी म्हणावी लागेल तर हीच आहे आता.
हेच आहे बैलांना पळायला थांबायलाही.
हां थांबायला जागा आहे, थांबायला भरपूर जागा आहे आणि पळाय सुटा सुद्धा जरा चांगलेला आहे.
बरं, पुढच्या पुढचं आगामी मैदानाचं नियोजन काय आहे ह्याचं चित्राचं?
पंधरा तारखेला शिरवळला एक चांगल्या बैलासोबत पळताना दिसेल.
चांगलं आहे, म्हणजे मोठा पायरा करण्यात आला आहे.
हां हां
बरं बरं. आणि बाकी कसं झालं मैदानाचं?
मैदानसुद्धा एक नंबर झालं. ड्रायव्हरांची कसरत, गट ड्रायव्हरांनी गाडी एक नंबर आणली.
ड्रायव्हर गाडी कशी चालवली आज?
गटाला ह्याकडून गाडी होती, दहा नंबर गटात गाडी होती कडं सीमीला तीन नंबर सीमीला कडनी गाडी होती.
गटाला किती नंबर गटातनं पळाला आणि सेमीला? गटाला तास किती होतोय
गटाला तीन नंबर तास होता पण कडनीच गाडी होती, दोन गाड्या नव्हत्या झाल्या.
आणि सेमीला
सीमीला सहा नंबर तास डा उजवीनं बाहेरून बैल पळाला.
आणि फायनलला?
फायनलला चार नंबर तास होता.
बरं, आजचा आनंद कसा आहे दादा?
आजचा आनंद खूप चांगला आहे. आज एक नंबर झाला, योगा एक चांगला जुळून आला. दोन्ही बैल पाळले, ड्रायव्हरची म्हणजे मेहनत ते हां आणि बैलांची कामाला, त्यामुळे एक नंबर झाला.
नाही नाही, एक नंबर झाला. चालतंय.
हां अतिशय आनंद झाला.
आता आपण वळूयात छोटा ड्रायव्हर माळेगावकडे. छोट्या नमस्ते, काय सांगशील आज कसं मैदान कसं झालं?
मैदान चांगलं झालं, गाड्या बी सगळ्या चांगल्या झाल्या,
बर. आणि जोडी कशी पळायला ही?
जोडी बी चांगली. तो बैल खालनं उडतोय ना, अख्खं वरचं गबाळ हे काढतोय, काय त्या विषय नाही.
बरं, म्हणजे त्यामुळं गाडी निकालात राहते.
नाही कलात राहते गाडी काढतो.
बरं, मैदान फाटी कशी पळायला?
फाटी पण चांगली आहे पळाय, म्हणजे या बोर वातावरण पण चांगलं आहे, या बोर भागात चांगली फाटी आहे.
वातावरण इथलं चांगली फाटी सगळ्यातली.
हम्म.
बरं बरं. काय सांगशील ही जोडी मोठ्या मैदानात काय धमाल करेल का?
अहो हे मोठंच मैदान आता तुम्ही बागी या महाराष्ट्रातला सगळा टॉपचा बैल आलता आज, एक पण राहिला नव्हता बैल.
ह्याच्यापेक्षा मोठं असलं मोठ्या रकमेचं. हां बरोबर आहे. बरं बरं.
सगळी बैल आलती, त्यामुळे हे मोठंच म्हणावं लागेल तुम्हाला मैदान.
मोठं सगळी टॉपचीच बैल आली होती, सगळ्यांच्या मैत्रीपूर्व लढत झाल्या.
हो, टॉपचेच माहिती.
हा मैत्रीपूर्ण लढत झाल्या,
हो
हां
कोणाचा काय अशी दुस्वास नाही किंवा काय नाही, सगळ्या अं, एकमेकांची ह्याने झाल्या,
बरं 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 सगळे आपले सहमित्रच आहेत,
हो.
आपली सहमताने गाड्या झाल्या.
सगळे आपले मित्रच आहेत आणि अतिशय सुंदर मैदान झालं.
हा
आज टॉपच्या गाड्या आल्या होत्या आणि चित्रा बघा कसा गुलालात असल्यानंतर कसा त्याचा रुबाब आहे. सकाळी तुम्ही कोण कोण आलं या व्हिडिओमध्ये इंट्रोला टाकलं होतं आपण त्याला.
हा
अं, पहिला सकाळी तो दिसला होता लवकर आलेला, त्यामुळे त्याच्यापाशी गेलतो जवळ, त्यावेळेस शांत होता आपण आणि पळून आल्यानंतर हे होतं.
पूर्ण शांत होता, पळून आल्यावर जरा गुलाल लागल्यानंतर हे करतो जरा.
हम्म, आता किती दिवस, तीन चार दिवस आराम.
चार पाच दिवस रेस्ट पण
बरं बरं चालते दादा, शुभेच्छा अं, आगामी वाटचालीसाठी.
ओके, धन्यवाद.
मित्रांनो हा इंद्र आहे अं, जो आपल्या चित्राबरोबर पळाला एक नंबरचा मानकरी. इंद्राचं गाव कुठलं दादा?
इंद्राचं कासारसाई मुळशी,
कासार साहेब मुळशी.
अं, नाव नाव काय तुमचं दादा?
आकाश साठे, धनंजय पवार, सोमनाथ पवार आणि अमोल पवार.
बर, गाडी कोणाच्या नावाने पळते?
गाडी नावानी पळती वाघजाई माता प्रसन्न, श्रीशा कन्स्ट्रक्शन आकाश साठे आणि धनंजय बाळासाहेब पवार.
इतक्या दिवस कुठं होता हा?
इतके दिवस आम्ही लंपीचा काळ गेला आमचा, दीड दोन वर्ष बैल लंपीत होता.
बरं,
म्हणजे हा बैल थोडक्यात झोपला होता.
हं.
बैल सगळा पूर्ण ह्या माणसामुळं आला. हाच मेन आमच्या ह्याला कारणीभूत आहे.
मरणाच्या दाढेतनं परत आलेला आहे.
हा मरणाच्या दाढीतून पूर्ण परत आला.
काय सांगाल याचे वैशिष्ट्य, कुठल्या खांदी पळतो?
वैशिष्ट्य दोन्ही खांदी बैल आपला पळतो, आतून बैल दोन्ही कसा पण मारायचा.
हं. बरं
आणि आता दहा मैदानं झाले गाडी बांधून बैल पळालाय. आजचं मैदान आहे फक्त गाडी चित्र्यासोबत मोकळी गाडी गेली.
बरं बरं आणि अं, गाव कुठलं तुमचं?
कासारसाई कासारसाई मुळशी आणि कुळे मुळशी.
बरं बरं तिथं आहे. बरं, आणि दादा आजचं मैदान कसं झालं?
आजचं मैदान तसं पारदर्शक झालं, आयोजकांचं चांगलं नियोजन होतं,
बरं बरं आणि पळायला फाट्या कशा आहेत, रान कसं आहे?
अतिउत्तम आहे. आता हे आमचं दुसरं मैदान आहे, सात तारखेला पण आम्ही तीन नंबर केला होता आणि ह्याच मैदानामध्ये ह्या आत्ताच्या सातला आणि आज अकराला एक नंबर केलाय.
ह्याच मै ह्याच ह्याच मैदानावर. बरं मित्रांनो, हा लंपीच्या आजारातनं बरा होऊन मृत्यूच्या दाढेतनं बाहेर आलेला अं, आहे. तर दादा ह्याचं वैशिष्ट्य काय सांगाल, पळायला कसं आहे, खाली सुट्टीला कसं आहे?
बैल तळातून सारखाच पळतो, पण वरती तोंडाला गेला ना
हां हां तर कसं आहे?
मोबाईल मोबाईल सायलेंट आहे.
लंपीतून बैल स्टार्ट टू म्हणजे स्टार्ट टू एंड सारखाच पळतो बैल, पण वरती गेल्यानंतर बैल शंभर फुटात गाड्या धरतो म्हणजे धरतोच.
हं.
त्याचं वैशिष्ट्यच आहे तसं.
बरं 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 चित्राची आणि ह्याची जोडी कशी पळाली?
अतिउत्तम जोडी पळाली. आजपर्यंत आम्हाला बैल पुरला पुरला नव्हता तळामध्ये, बैलांनी त्यांनी करून दाखवलं आज काय ते.
हं. बरं, आणि दादा ज्यावेळेस तुम्ही अं, ह्या आजारपणातनं हा बरा झाला त्यानंतर पुढं मैदानात उतरायचं म्हटल्यानंतर पायऱ्याला किती अडचणी आल्या, कशा?
आता पैरा काय सांगायचाच नाही, त्यात तुम्हाला पण माहितीच आहे, पैऱ्याचा काही विषयच नाही. बैल आहे ना मावळ मुळची सगळ्यांना माहिती होता बैल, पण आम्हाला खूप अडचणी आल्या.
हं.
आता बैल रुटीनला लागलाय, आम्हाला शंभर टक्के पैरे होते ते, असं नाही की नाही.
आपली
आमचं गुलालाचं म्हणून एन डी फ्रेंड सर्कल म्हणून येते आणि अण्णा डायव्हर यवत, ह्या दोघांमुळे आम्हाला गुलाल एकदम
हं.
पार्ले असून त्यांना गाडीचं चार पाच वर्ष बिनजोडला
परल्या सुलतानच्या नावाने आमची गाडी पळते.
बरं बरं
गाडी पळते बिनजोड
आणि चार पाच वर्ष आमची एक गाडी पळायची परले आणि राणाची आणि परले आणि सुलतानची, चार वर्ष आम्ही.
बरं बरं मी कारण की दादा तुम्हाला म्हणजे म्हणजे म्हणायला गेलं तर असं माझ्या नजरेत तुम्ही कधी आढळला नाही मैदानामध्ये. आता हे तुमचं दुसरंच मैदान.
आमचा कसा संयमाचा कार्यक्रम आहे, आम्ही फक्त मैदानात येतो. आमच्यातलं एक पण आमचा आहे ना मैदानावरती तुम्हाला एक्स्ट्रा दिसणार नाही.
बरं हां
फक्त बैल असेल ना तर जिवाळ्याची सगळी लोक आमची वीस पंधरा पंचवीस जण असतातच.
बरं बरं त्याच वेळेस येतात ते.
हा त्याच वेळेस.
आणि आम्ही नंबर झाला की निघून जातो, जास्त थांबत नाही.
बरं बरं आणि आज ड्रायव्हर कोण होतं?
आज जास्त वेळ थांबलो.
हा
आज ड्रायव्हर कोण होतं?
हा छोट्या ड्रायव्हर होता.
कशी गाडी चालवली छोट्या?
हा छोट्या ड्रायव्हरचं काय सांगायलाच नको. छोट्या ड्रायव्हर म्हणजे प्रॉपर ड्रायव्हरच आहे. तो उठला की आम्हाला मागं कळायचं गाडी करणार म्हणजे करणार. तो उठला आणि त्यांनी सांगितलंच होतं मी उठलो की समजायचं एक नंबर झालाच,
बरं बरं. आणि एक नंबर केला.
केलाच.
आणि आज ते बराचसा कव कवर झाला आहे, चांगला कवर झाला आहे. अतिशय क आजारपणातनं बाहेर आला तरी एकदम त्याच्यामध्ये फिटनेसमध्ये बदल झाला आहे का, चतुर झाला आहे का एकदम तो?
हा चतुर म्हणजे त्याला आहे ना आत्ता पण सोडायचा बैल, फक्त थाप मारायची, बैलाला मारायची गरज नाही. आम्ही बैल जागेवर ठेवतो, सोडला तरी बैलाला काठी बिटी मारीत नाही, मारला तर बैल चार पाच जणांना ऐकत नाही.
बरं बरं. नुसते थापेवरती पळतो.
थापेवरती नाही आवाज टाकला तरी बैल गरम होतो, सोडला की त्याला कळतं आपल्याला जायचं आहे आणि कार्यक्रम करायचा आहे.
हां. आणि आगामी नियोजन काय दादा,
आता आगामी नियोजन दिसेल एक दोन तीन मैदानामध्ये पुढं, एक अठराच्या मैदानामध्ये पळू आपण, पंधरा नाही तर अठराच्या थोडं.
कुठल्या मैदानात दिसेल तर? बरं बरं बरं. तसं नियोजन करण्यात आलं.
हा तर
चालते दादा, धन्यवाद आणि तुम्हाला शुभेच्छा आणि तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
नमस्ते.
नमस्ते.
आज कितवा क्रमांक पटकवला बापू?
दोन नंबर.
दोन नंबर क बापूंच्या बैलांनी क पटकवलेला. आज कोणती कोणती बैल आणली तुम्ही?
शाहीरच आणला होता एक.
मित्रांनो, शाहीर आणला होता गुळूंच्याचा. तर आणि त्याच्याबरोबर कोण पळाला दादा?
गुळूंच्याच. शंकर.
शंकर कुठला
बळीराम आप्पा शेळके.
त्यांचा?
हम्म.
बरं बरं. कशी जोडी कशी पळेल दादा?
एक नंबर.
एक नंबर. आणि आजचं मैदान कसं केलं आयोजकांनी दादा?
एक नंबर केला.
बरं. हा कुणाकडे असतो गुळूंच्यामध्ये सांभाळायला दादा? घरीच असतो. कुणाकडे पण बाल कोण, नाव काय त्यांचं? विकी शेट निगडे. विकी भाऊच्या घरी असतो मित्रांनो. हा अतिशय सुंदर बैलजोडी पळाली. गटाला किती वेळात गटातनं पळाला दादा?
सातव्या गटात.
तास नंबर किती होतं?
अं, चार तीन तीन
तीन. आणि सेमीला किती वेळातनं पळाला?
सहा नंबर सेमीत, चार नंबर तासाव.
चार नंबर तास. आणि फायनलला किती वेळा तासातनं पळाला?
फायनलला पाच नंबर तासाव.
बरं. आणि चालक कोण होता आज?
अं, बाळा डायव्हर करंजे बोर.
बाळ बोरचा.
हम्म.
मित्रांनो, अतिशय सुंदर ही जोडी पळाली. आणि पैरेकरी कोण म्हणाल तुम्ही, त्याचं नाव काय होतं बैलाचं?
शंकर.
शंकर. मित्रांनो, शंकर आणि गुळंचेकरांचा शाहीर, अतिशय सुंदर अशी बैलजोडी पळाली. द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरलेली. आणि दादा, आज मैदान कसं केलं आयोजकांनी?
एक नंबर केलं.
आज स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये घरी जाताय तुम्ही.
हो हो.
आणि फायनल फायनलचा फेरा कसा सुटला? खाल्लं
एक नंबर सुटला. हां, रान एक नंबर आहे, मातीचं रान आहे.
रान कसं आहे पळायला? आगामी नियोजन काय, कुठल्या मैदानामध्ये दिसेल आम्हाला शाहीर? तरी कुठलं नियोजन केलं? अठरा तारखेला.
अठरा.
बरं. कुठल्या मैदानात कुठल्या मैदानात नियोजन केलंय?
अं, ह्याला खंडाळा.
खंडाळ्याला नियोजन केलेलं आहे. चल चला दादा, तुम्हाला शुभेच्छा, तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
मित्रांनो, तात्या आहेत आपल्या समेत. तात्या, अभिनंदन तुमचं.
धन्यवाद.
कसं वाटतं आजचा आनंद? सुंदरनं तृतीय क्रमांक पटकवलेला आहे.
छान की ह्या वयात सुद्धा आता फायनलला राहणं तीन चारशे गाड्यातनं
हां तात्या, ह्या फाटीचा मागचा काय जुना अनुभव आहे का सुंदरचा?
बरं वाटतं. पाठी तिथं एक नंबर केलेला आहे त्याने पाच वर्षापूर्वी.
किती वर्षापूर्वी केलेला होता? म्हणजे त्याच्या जोडीचे त्याचे सहकारी अजून नाही नाही बरं बरं.
दावणीला पण नाहीत कोणाचे.
आधीच अजून सुद्धा हा पळतोय.
म्हणजे हे मित्रांनो, हे बघा, बा कशी पळाली आज जोडी बादल आणि बादलच्या विषयी बादलच्या विषयी काय सांगाल?
छान पळाल, छान. बादलही चांगला चांगला पळाला. काय बैलच पळतोय तो पण छान आहे.
बैलच पळते ना. बरं बरं. आजचं मैदान कसं केलं वेताळ केसरी आयोजकांनी?
चांगलं आयोजन केलं होतं. ते काय नेहमीचे माझे मित्रच आहेत जवळचे आणि नियोजन चांगलं असतं त्यांचं, तिथे काय अन्याय करत नाही.
हम्म. आता आपली बा मित्रांनो अजून एक बाईट थोड्या वेळाने पडेलच. अं, सुंदरला पाहायला जमलेल्या प्रेक्षकांची गर्दी. आता ही अं, गुलाल पात्र जे आहेत, जे उपस्थित आहेत तिथं, अं, जे जेवढे भेटलेले आहेत त्यांची मुलाखत घेतोय मैदानाच्या विषयी. आता आगामी नियोजन काय, कुठल्या मैदानामध्ये दिसेल अं, सुंदर?
पंधरा तारखेला.
पंधरा तारखेला स- शिरवळला.
हा, दोन तीन मैदान राहिले तर मग आता आमचा आरामच आहे.
मग तिथून पुढे किती दिवस आराम करेल सुंदर?
एक महिना,
अं, एक महिना, एक दोन महिने आराम आराम जून जून जुलै एकवीस जूनला परत येणार एकदा पण.
एक महिना आराम. एकवीस जूनला परत एकदा पळणार आहे.
आणि तिथून पुढे परत किती? तीन महिने आराम, चार महिने आराम.
तीन साडेतीन चार महिने आराम.
चार महिन्यानंतर पुन्हा एकदा धमाका, पुन्हा एकदा धमाका दिसणार आहे मित्रांनो. चला तात्या, खूप खूप धन्यवाद आणि तुमचं अभिनंदन.